कोकणातील हे गाव जिथे 700 वर्षांपासून कोणत्याही घरी गणपती स्थापन झाला नाही.
कारण हे आहे एक गाव एक गणपती, गाव कोइल. गावात प्रवेश होताच गावकरी मंदिराकडे जाताना दिसले. त्यांच्यासोबतच आम्ही या सुंदर मंदिरापाशी आलो. आरतीची तयारी चालू होती आणि बायका, लहान मुले, पुरुष मंडळी, प्रत्येक घरातील परिवार इथेच होता.
त्या 11 दिवसामध्ये म्हणा जो आनंद आहे ना, एकत्रित येऊन आम्ही एकत्र करणार तो वेगळा आहे.
सुरुवातीला ओम गण गणपते नमः जपमाळ आणि या सुंदर पाषाणाच्या मूर्तीसमोर उत्साहात आरती. इथली वाईबच वेगळी होती.
गणेश चतुर्थीला व्यास मुनींनी गणपतीला लिखाणासाठी बसवलेलं आहे. तुम्ही तिथे मंत्र उच्चार म्हणा, नामस्मरण म्हणा, जास्त कुठे आवाज होता का म्हणा, डीजे लावलात काय देव प्रसन्न होत अशातला गोष्ट नाही.
आरतीनंतर आम्ही गावातील घरांचे देवघर पाहिले. इथे बाप्पा नव्हते ना दाराच्या चौकटीवर फोटो आणि लग्नाच्या पत्रिकेवर पण बाप्पा छापले नव्हते.
याचं मुख्य कारण आहे गणपती ही आपली विघ्नहर्ता आहे, आराध्य दैवत आहे, त्याचं कुठेतरी पावित्र्य आपण टिकवावं. मोठमोठ्या गणपतीच्या मूर्त्या केल्याबद्दल आमचं काही नाही, पण त्याचं विसर्जन करते वेळी त्याचं खरोखर विसर्जन झालं की नाही, तर दुसऱ्या दिवशी काय होतं की त्याचं कुठेतरी अर्धवट पडलेले अवशेष कुठेतरी समुद्रकिनारे किंवा नदी किनारे बघायला मिळतात. अनंत चतुर्थीला विसर्जन आमचं निर्माल्याचं विसर्जन केलं जातं. निर्माल्याची मिरवणूक काढली जाते, ते पालखीमध्ये बसवून.
जशी मोठ्यांच्या मनात संस्कृती आणि निसर्गाची जाण दिसते, त्याचाच ठसा लहानांच्या मनात उमटलाय. ते कळालं जेव्हा इथून निघताना आम्हाला झाडं लावायला 2 बिया दिल्या. आज समजलं, ह्या गावात कुठेही गणपती नसला तरी इथल्या प्रत्येकाच्या मनात त्याची कायमची स्थापना झाली आहे.
आम्हावरी राहू दे माऊली तुझी दया.